नमस्कार, मी आपल्या सर्वांची डायरी. लेखक सुभाष अवचट म्हणतात, माझ्या आयुष्यातील सुखदुःखे, ताणतणाव, जगण्यासाठी करावी लागणारी धडपड, आर्थिक सामाजिक प्रश्न हे सगळं सोसताना मनाची होणारी असुरक्षिततेची मच्छरदाणी, ती लावून कशी गाढ झोप येणार? त्या असुरक्षिततेमुळं बोथट झालेल्या जाणीवा आणि त्यांचं बोथट झालेलं निर्मितीक्षम मन अशा वेळी आतून हाका मारायला लागतं. त्यावेळी ते स्टुडिओच्या बाल्कनीत उभे राहतात. पश्चिमेला झाकोळायला सुरुवात होते. ते पाहतात त्यांच्या बाल्कनीत आलेला औदुंबर, समोरचा निंब, डोकावून पाहिल्यानंतरचा चाफा, औदुंबरात मिसळलेला पलीकडच्या बंगल्यातला गुलमोहर. ह्या सायंकाळी हेही उभे आहेत. त्यांच्या हालचाली मावळलेल्या सूर्याबरोबर थांबू थांबू झाल्यात. काहींची पानं मिटणार आहेत काय? त्यांना ही सारी झाडे संन्याशासारखी वाटतात. अविचल, एका भूमिकेशी भक्कम. किती वाटा फुटतात नाही तर बरं. बरं सारं फिरून झाल्यावरही मनात सारखा विचार, कुठेतरी स्थिर व्हावं. या एका जागी उभ्या राहिलेल्या झाडापाशी असलेला हा patience त्यांना बाल्कनीत उभं असताना धीर देतो, आधार देतो. लेखकांच्या सृजनशीलतेमध्ये त्यांचा वाटा मोठा आहे. लेखकांप्रमाणेच आपण सुद्धा झाडांकडे असणारा संयम घ्यायला हवा. आपल्यावरती कोणतीही परिस्थिती असली तरी आपण आपला संयम ढळू द्यायला नको. झाडांचा हा शांतीपूर्ण संयम संयम राखण्याचा संदेश तुम्हाला कसा वाटला? आपल्या डायरीला नक्की कळवा.